शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये कांदा पिकाविषयी, उन्हाळी कांदा पिकाविषयी माहिती सांगणार आहे. लागवड, खत व्यवस्थापन, कीड नियोजन, कीड नियंत्रण आणि कांदा फुगण्यासाठी आपण शेवटच्या वेळेस कोणत्या कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्व दिसतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आता हा उन्हाळी कांदा आहे माझा घरचा आणि ह्या कांद्यामध्ये आपण हा पूर्णपणे कांदा जो आहे तो साठवणुकीसाठी ठेवणार आहे. तर कांदा लागवड साठवणुकीसाठी असताना करणार असताना आपण कशा स्वरूपामध्ये त्याची लागवड केली पाहिजे, त्याचं खत व्यवस्थापन काय असतं. तर सुरुवातीला लागवड ही फार महत्त्वाची असते. लागवडीनंतर बघा, जमिनीमध्ये हुमणी असेल किंवा मर रोग येतो, म्हणजे त्याच्यामुळे कांदा लागवड जरा पातळ होते. आता तुम्ही पाहू शकाल हा कांदा लागवड आपला अगदी गच्च भरलेला आहे, पातळ नाही आहे. त्याच्यामुळे याचं एकरी उत्पादन टनेजमध्ये पण चांगल्या स्वरूपात निघतं. दुसरी गोष्ट, त्यासाठी आपण सुरुवातीलाच काय केलं पाहिजे, हुमणी जर जमिनीमध्ये असेल तर जे तुमच्या परिसरात जे औषधं मिळतील ती हे करा. त्यानंतर कांद्याला पीळ पडतो, अति पाऊस झाला किंवा काय झालं तर कांद्याला पीळ पडतो. तर पिळीसाठी आपण ॲमिस्टार टॉप जे आहे हे औषध मारलं तर चांगले होतं. तिसरा जो याच्यामध्ये रोग येतो तो रोग असतो मावा येतो बघा, असं कांद्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आमच्या याच्यात हे नाही आहे, कांद्यामध्ये थ्रिप्स येतात, तर त्या थ्रिप्सनी कांदा बराच चाटला जातो. तर थ्रिप्ससाठी आलिका घ्या किंवा कांदा थोडासा जर वाढलेला असेल तर पॉलिट्रिन सी म्हणून जे औषध येतं ते फवारा. त्याच्यानंतर हा करपा, म्हणजे आता बघा याच्यावर नॉर्मल असा जो करपा दिसतोय हा शेवटच्या स्टेजमध्ये असताना, तर करप्यासाठी काय घेतलं पाहिजे, तर रिडोमिल गोल्ड घ्या, ॲमिस्टर टॉप ही चांगल्या पद्धतीने चालतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे कांद्याचं आहे ते खत व्यवस्थापन. कांद्याचं जर खत व्यवस्थापन चांगलं असेल तरच आपल्याला उत्पादन मिळतं. भले एखादी फवारणी कमी झाली तरी चालेल, पण खत व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. तर लागवडीच्या वेळेसच आम्ही सुपर फॉस्फेट वापरतो आणि थोडंसं नत्र वापरतो. आणि त्याच्यानंतरची जी फवारणी, खताचं व्यवस्थापन जे आहे ते आपण दहा सव्वीसच्या एकरी दोन बॅग आणि पोटॅश अशा स्वरूपामध्ये देतो. म्हणजे फॉस्फरिक स्फुरदयुक्त खतं जास्त असणं गरजेचं आहे, तर स्फुरदयुक्त खतं त्यावेळेस दिली पाहिजेत आणि पोटॅशियम दिले पाहिजे, म्हणजे कांदा चांगला फुगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता मी तुम्हाला सांगणार आहे, गेल्या वर्षीपासून आम्ही कांदा चाळीमध्ये साठवण्यासाठी दिशा ॲग्रो कंपनीचं औषध आहे बघा, ए स्टार टॉप आणि झिरो बावन्न चौतीस याच्यात दोन फवारण्या करतो आणि जमिनीतनंही एकदा ए स्टार टॉप देतो. त्याच्यामुळे काय होतं, ए स्टार टॉप दिल्यामुळे कांदा हा चांगला पोचतो आणि कांदा हा आरणीमध्ये अजिबात स सडण्याचं प्रमाण हे अतिशय कमी आहे हे आम्हाला जाणवलं. म्हणून मी शेतकरी मित्रांनो जी तुम्हाला औषधं सांगितल्यात त्याच्यामध्ये शेवटच्या कांद्याच्या फवारणीला ए स्टार टॉप घेणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण की कांद्याच्या एकरी आरणीमध्ये दोनशे गोण्यापैकी दहा गोण्या जरी वाचल्या तरी आपले त्या कालखंडामध्ये पंधरा ते वीस हजार रुपये वाढतात बाजारभावानुसार. त्याच्यामुळं आम्ही ती फवारणी घेतो. आपल्यालाही बघा आपल्या परिसरात मिळालं आपण घ्या, नाही मिळालं तर माझा नंबरही मी खाली देणार आहे, त्याच्यावरती हे करा. आता त्याच्यानंतर आरणीमध्ये कांदा कसा साठवायचा आहे ते पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो.